स्थानिक कलाकारांसाठी व्यासपीठ, लुप्त होत चाललेल्या कला संस्कृतीचे जतन व संवर्धन तसेच स्वातंत्र्य लढ्यातील ज्ञात अज्ञात लढवय्यांची माहिती जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशानं धुळे जिल्ह्यात सव्वीस फेब्रुवारी ते एक मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत पाच दिवसीय महासंस्कृती महोत्सवाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी पत्रकार परिषदेतून दिली आहे. महासंस्कृती महाउत्सव निमित्त आयोजित कार्यक्रमांची माहिती देण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावंडे, जिल्हा माहिती अधिकारी विलास बोडके यांच्यासह विविध वृत्तपत्र व इलेक्ट्रॉनिक प्रसार माध्यमांचे प्रतिनिधी उपस्थित होते. राज्य शासनाच्या पर्यटन व सांस्कृतिक विभाग व जिल्हा प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमानं स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षाला अधोरेखित करून विविध प्रांतातील संस्कृतीचे जतन, संवर्धन, स्वातंत्र्य लढ्यातील लढवय्याची माहिती जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशानं राज्यभर महासंस्कृती महोत्सवाचे आयोजन करण्यात येत आहे. या अनुषंगानं धुळे येथे सोमवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी ते शुक्रवार दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत पोलीस कवायत मैदान धुळे येथे पाच दिवसीय महासंस्कृती महोत्सवाचे आयोजन केले जाणार आहे, अशी माहितीही जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी दिली आहे.
धुळे जिल्ह्यात
बोला बोला.
आपल्या धुळे जिल्ह्यात सव्वीस तारखेपासून ते एक तारखेपर्यंत महासंस्कृती महोत्सवाचं आयोजन करण्यात येत आहे. या कार्यक्रमांतर्गत दररोज विविध प्रकारचे सकाळपासून संध्याकाळपर्यंत विविध प्रकारचे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत आहे. त्याच्यामध्ये लोकल कलाकारांसाठी वाव व्हावा म्हणून नृत्य, नाटक, गायन, विविध प्रकारचे कवी संमेलनचे आयोजन होत आहे. विशेष करून संध्याकाळीचे विशिष्ट कार्यक्रम आपण आयोजित करतोय, जसे की सव्वीस तारखेला महाराष्ट्राची हास्य जत्रा, सत्तावीस तारखेला आयुष्यभर बोलू काही, ज्याच्यामध्ये डॉक्टर सलील कुलकर्णी येणार, अठ्ठावीस तारखेला वारी सोहळा संताचा ते राहणार आहेत, एकोणतीस तारखेला विडंबन व प्रहसन असा एक कार्यक्रम मोगरा फुललाचा असणार आणि शेवटी एक तारखेला आपण श्री भीमराव पांचाळ यांची गझल संध्या राहणार आहे. तर माझी जिल्हाधिकारी म्हणून सर धुळेकरांना विनंती राहील की आपण जास्तीत जास्त या महोत्सवीमध्ये सहभागी व्हावा, जेणेकरून आपले लोकल कलाकारांनाही प्रोत्साहन राहील आणि आपल्यालाही एक आनंदाची एक संधी भेटेल.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.